बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार शशिकांत खेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा येथे मागील तीन दिवसांपासून बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैलगाडा शर्यतीत राज्यातील अनेक ठिकाणांवरून बैलगाडा मालकांनी सहभाग घेतला असून जवळपास दोनशेच्या वर बैलगाडा मालक यांनी सहभाग घेतला. तर परिसरातील शेतकऱ्यांना या बैलगाडा शर्यतीचा थरार पाहायला मिळाल्याने शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली आहे. मागील तीन वर्षांपासून या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात येत आहे आणि लाखो रुपयांचे बक्षीस सुद्धा जिंकलेल्या बैलगाडा मालक यांना देण्यात येते. बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असून बऱ्याच दिवसांपासून या शर्यतीवर न्यायालयाने बंदी घातली होती, परंतु आता शर्यतीचे नियम शिथिल झाल्याने सगळीकडे जल्लोषात बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
अ, किती दिवसाचं आयोजन आहे, किती जोड्या सहभागी झाल्या?
तीन दिवसाचं आयोजन आहे, तेरा, चौदा, पंधरा आणि जवळपास पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, शहात्तर जोड्या सहभागी झालेल्या आहेत. आणि माजी आमदार शशिकांत खेडेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेल्या दोन वर्षापासूनचा हा नीतिनियम त्या ठिकाणी साखरखेर्डा परिसरामध्ये आहे. या शेतक-, शेतकरी यांचा हा खेळ असल्यामुळं संपूर्ण या परिसरातल्या खेळ शेतकऱ्यांना हा आनंद लुटण्यासाठी हा कुठेतरी आमचे नेते हे जमिनीवरले नेते असल्यामुळं त्यांना जमिनीत घाम घालणाऱ्या शेतकऱ्यांच्याच खेळाच्या माध्यमातून आम्ही हा भव्य दिव्य शंकरपट त्या ठिकाणी ठेवलेला आहे. विक-, या जिल्ह्याचे भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण आज या जवळपास दोन जानेवारीपर्यंत हे सगळे वाढदिवसाचे कार्यक्रम या मतदारसंघामध्ये पार पाडत आहोत. आणि आज साखरखेर्ड्यामध्ये आजचा दुसरा दिवस आहे. जवळपास दररोज या ठिकाणी सात ते आठ दहा हजार लोक हा शंकरपट पाहण्यासाठी शेतकरी आपले सर्व कामधंदे सोडून त्या ठिकाणी येतात.